Today we are going to learn this method. What is elimination method? What is mean by eliminate? Eliminate means to destroy one element or one variable, okay, or erase one variable. आपल्याला एलिमिनेशन करायचंय म्हणजे काय करायचंय, तर चलाचा लोप करायचा, म्हणजे एक चल त्यातलं काढून टाकायचं. आलं लक्षात? So for cancelling or for deleting one variable, what we should do? So first of all, we will observe the given two equation in variable, okay, in two variables, equation in two variables. There are two equations of equation in two variables, linear equation in two variables, okay. So first of all, observe that two examples or that two equations and determine which variable has the same coefficient. Which variable has the same coefficient? In this example, the variable y has the same coefficient. Here y is the coefficient of y is 1. Here the coefficient of y is 1. It means the coefficient of y are same. After that, second method is that, or second rule is that, if we got the variable with same coefficient, we will observe the signs of that two variables, means same variable. आपल्याला अगोदर काय करायचंय, असं चल बघायचंय, असं व्हेरिएबल बघायचंय की ज्याचा कोएफिशियंट सेम असला पाहिजे. आता बघा, याचा कोएफिशियंट काय 1 आहे, याचा सुद्धा काय 1 आहे, दोघांचे कोएफिशियंट काय तर 1 आहेत, बरोबर. आता आपल्याला काय करायचंय की या दोन व्हेरिएबल मध्ये जे सारखे व्हेरिएबल आलेत ना, त्यांचे साईन बघायचे. आता त्यांचे साईन बघताना बघा, याचं साईन काय आहे, प्लस आहे, आणि याचं साईन काय आहे, मायनस आहे. मग दोघांचे साईन जर डिफरंट असतील तर त्या दोघांमध्ये ऍडिशन करायची, आणि दोघांचे साईन सेम असतील तर त्यांच्यामध्ये सबट्रॅक्शन करायची. आता या इक्वेशनला सोडवायचं कसं ते नीट बघा, ठीक आहे. तर पहिल्यांदा काय करणार आपण, जे काही फर्स्ट एक्झाम्पल असेल आपलं दिलेलं त्याला आपण लिहून घेणार 3x + y is equal to 24, याला नंबर 1 देणार, इक्वेशन नंबर 1. दुसरं लिहून घेणार 5x - y is equal to 32, याला इक्वेशन नंबर 2 देणार. इथपर्यंत समजलंय सगळ्यांना? याला फक्त नंबरिंग दिली आपण. आता या ठिकाणी बघा y y same आहेत, सेम आहेत, त्यांचे साईन बघा, साईन डिफरंट आहेत, साईन डिफरंट आहे म्हणून त्यांचे आता काय करणार आपण, ऍडिशन करणार. मग इथं लिहायचं adding equation 1 and 2, adding equation 1 and 2, equation 1 आणि 2 या दोघांचे ऍडिशन करायची. मग आता काय होईल बघा, 3x + y is equal to 24 plus 5x minus y is equal to 32.
आता या दोघांची ऍडिशन करताना कधीही लक्षात ठेवा, ऍडिशन मध्ये समजा +5 -5 असेल, दोघांचे चिन्ह जर डिफरंट असतील तर याचा आन्सर 0 असतं का नाही, बरोबर? म्हणजे याला काय होतं, आपण कट करतो किंवा कटवतो. मग या ठिकाणी सुद्धा प्लस वाय मायनस वाय, मग हे दोघं काय झाले, कटले. मग हे दोघं जर कटले तर काय राहील आता, 5 आणि 3, 5 आणि 3 8x, 8x बरोबर 4 आणि 2 6, 3 आणि 2 5, म्हणजे 8x is equal to काय आलं, 56. So x is equal to काय येईल, 56 डिवाइड बाय 8, 8 1 जा 8, 8 7 जा 56. X is equal to काय आलं, 7. इथपर्यंत क्लिअर झालं? एक्स ची व्हॅल्यू मिळाली का सगळ्यांना? समजलं का एक्स ची व्हॅल्यू? बघा इथपर्यंत समजलं असेल तर येस म्हणून टाईप करा, नसेल तर नो म्हणून टाईप करा. आता बघा आपल्याला एक्स ची व्हॅल्यू मिळाली ना 7, बरोबर. आता ही व्हॅल्यू काय करायची, या दोघांपैकी कोणत्याही एकामध्ये पुट करायची, या दोघांपैकी कोणत्याही एकामध्ये. पण याच्यामध्ये एक शॉर्टकट सांगतो तुम्हाला, रूल सांगतो, लक्षात ठेवा की ज्याच्यामध्ये दोन्हीही प्लस आहेत ना त्याच्यामध्ये टाकण्याचा जास्त प्रयत्न करा, म्हणजे साईनचा प्रॉब्लेम येणार नाही. जिथं मायनस साईनच नाही अशा इक्वेशन मध्ये पुट करायचं त्याला. आता इथं बघा, इथं मायनसचा प्रॉब्लेम आहे का काही? काहीच नाही. म्हणून आपण काय करू, putting the value of x, putting the value of x in equation 1. X ची व्हॅल्यू आपण कुठं पुट करू, इक्वेशन 1 मध्ये पुट करू. मग आता इक्वेशन 1 मध्ये जर आपण त्याला पुट केलं तर काय होईल नीट बघा. इक्वेशन 1 मध्ये पुट करू आपण. इक्वेशन 1 काय आहे, 3x plus y is equal to 24. 3x plus y is equal to 24. आपल्याला व्हॅल्यू कुणाची मिळालेली, x ची मिळालेली. मग आपण काय करू, 3 इंटू x ची व्हॅल्यू पुट करू. x ची व्हॅल्यू काय आहे, 7 प्लस y equals to काय आलं, 24. 3 7 जा 21 plus y is equal to काय आलं, 24. So y is equal to काय येईल मग, 24 मायनस 21. कारण प्लस 21 होतं, इकडे जाऊन काय झालं, मायनस 21. Therefore y is equal to किती आलं, 3. बघा x ची व्हॅल्यू 7 मिळाली, y ची व्हॅल्यू 3 मिळाली. इथपर्यंत समजलंय सगळ्यांना? आता बघा इथे एक शब्द लिहायचा आहे, solution of equation is equal to, solution of equation is equal to. आता सोल्युशन ऑफ इक्वेशन लिहिताना कधी काय करायचं, तो x आणि y मध्ये लिहायचा आणि असा कर्ली ब्रॅकेट मध्ये लिहायचा. कशामध्ये लिहायचा, कर्ली ब्रॅकेट मध्ये. कसा लिहिणार, x, y. मग आता x, y म्हटलं तर व्हॅल्यू काय असतील त्याच्या, बघा x ची व्हॅल्यू काय आली 7 आणि सेकंड काय आली 3.
बघा, या क्वेश्चनला इथं खूप इम्पॉर्टन्स आहे हा. कारण की ज्यावेळेस आपण एमसीक्यू क्वेश्चन बघणार आहेत ना, एमसीक्यू बरोबर, एमसीक्यू मध्ये एक ऑप्शन आपल्याला असणार आहे 7, 3 आणि दुसरा ऑप्शन असणार आहे 3, 7. मग इथं बरेच मुलं कन्फ्युज होतात की नेमका 7, 3 लिहायचा का 3, 7 लिहायचा. तर सोपं आहे, एक्स ची व्हॅल्यू अगोदर आली पाहिजे, वाय ची व्हॅल्यू नंतर आली पाहिजे. समजलं आता? हा पूर्ण क्वेश्चन समजलाय का? पटकन सांगायचं.